वैष्णवी हगवणे हिच्या केसमध्ये खूपच धक्कादायक आणि वेगवेगळे खुलासे होत आहेत. काही दिवसांपूर्वी हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी हगवणे हिने प्रथमतः मीडियासमोर येऊन हगवणे कुटुंबाचे काळे कारनामे समोर आणले आहेत. त्यावेळेस तिने सांगितलं की माझे मेहुणे राजेंद्र हगवणे यांचा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी असल्यामुळे बंदुकीच्या धाकावर ते आपल्या सुनांवर अन्याय अत्याचार करत असायचे. तुला मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये, असले घाणेरडे आणि निर्लज्ज विचार माझे सासऱ्याचे आणि दिराचे होते. त्याचसोबत माझी नणंद आणि सासू ह्यांनीसुद्धा आम्हाला मारहाण केली आहे. ह्याच्यावरून समजतं की हगवणे कुटुंबाचे किती निर्दयी आणि किती अश्लील त्यांचे विचार असतील. चक्क रील स्टार गौतमी पाटील हिलासुद्धा आपल्या बैलासमोर नाचायला लावलं होतं हगवणे कुटुंबाने. मात्र एवढं सगळं होत असताना दोन्ही सुनांनी आपल्याला खूप दिवसांपूर्वीपासून छळ होत होता. मयुरीने तर महिला आयोगाला पत्रसुद्धा लिहून आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला होता. मात्र महिला आयोगाने हिची दखल घेतली नाही, कारण की राजेंद्र हगवणे जे की वैष्णवी हगवणेचे सासरे आहेत, ते आधी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते होते. मात्र अजित पवार यांनी पण पक्षातून त्यांना बेदखल केलं आहे. त्याचसोबत राजेंद्र हगवणे यांचे मेहुणे म्हणजे जालिंदर सुपेकर हे I P S अधिकारी आहेत. त्यांचीसुद्धा अजित पवार यांनी भेट घेतली आणि हे प्रकरण खूपच संवेदनशील आहे. ह्याच्यामध्ये दबक्या आवाजात तुमचं नाव येत आहे. जर मला काही तुमच्या विरुद्ध सापडलं तर तुमची गय केली जाणार नाही, असं राज अजित पवार यांनी जालिंदर सुपेकर ह्या I P S अधिकाऱ्याला दम दिला आहे. त्यासोबत ह्या अधिकाऱ्याने सांगितलं आहे की माझं आणि हगवणे कुटुंबाचं दूरचं नातं आहे. खूप दिवस तर आमचं आणि त्यांचं संभाषण पण नाही. माझा ह्या प्रकरणाशी काही संबंध नाही. मात्र अजित पवार यांनी बोलताना सांगितलं की मी कसमटे कुटुंबाशी बोलणं केलं आहे. या प्रकरणात नक्कीच वैष्णवीला न्याय मिळेल आणि अजून काही पोलीस अधिकारी ह्याचा शोध घेत आहेत. हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवून लवकरात लवकर वैष्णवीच्या आरोपींना जास्तीत जास्त मोठी शिक्षा होईल ह्याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्याचसोबत इतर महिला आयोग पण आता ॲक्टिव्ह झाला आहे. लवकरात लवकर वैष्णवीला न्याय देण्यासाठी ते पुढे येत आहेत. वैष्णवीच्या लग्नामध्ये एकावन्न तोळे सोने, सात किलो चांदी आणि महागड्या गाड्यासुद्धा देण्यात आल्या होत्या. त्यासोबत फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा गाडी जप्त करण्यात आली आहे. महागडे सोने देण्यात आले होते, मात्र ते सध्या सोने बँकेकडे गहाण असल्याची माहिती नुकतीच समोर येत आहेत. हगवणे कुटुंबाचे भिकेचे डोहाळे लागले असताना त्यांनी सुनांकडे एवढ्या आशेची आणि करोडो रुपयेची मागणी करून त्यांना मानसिक आणि शारीरिक छळ तर केला, पण हुंड्यासाठी त्यांचा जीव गमावा लागला आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या हगवणे कुटुंबाबद्दल, ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.